श्री क्षेत्र गोपचोंडी मंदिर नांदेड. इथे श्री कृष्णमूर्तीची स्थापना केलेली आहे आणि हे विशेष पाहू शकता. आणि ही विहीर आहे आणि एकदम स्वच्छ असं हे तीर्थस्थान आहे. तर आपण यातील तीर्थसुद्धा घेऊ शकता. मंडळी, ही एकदम एकदम खुशवार्ता आहे तुम्हा सर्वांसाठी की ही जे आठशे वर्षापासून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची जी विहीर होती नांदेड येथील गोपचोंडी स्थानाची, ती आता mahanubhav panthीयांच्या आपल्या ताब्यात आलेली आहे आणि ती विहीर आपल्याला आता पाहना पाहण्यासाठी भेटणार आहे, वंदन करण्यासाठी भेटणार आहे. तर हे एक मोठी खुशीची घटना हे नांदेड येथील गोपचोंडी स्थानासाठी झालेली आहे आणि सर्व या ह्यांचे श्रेय जाते ते म्हणजे परमपूज्य परममहंत आचार्य प्रवर श्री मोठेबाबा अंकुळणेकर जाधववाडीचे यांना, आणि त्यासाठी त्यांचे मी शतशः नमन करतो. आणि तुम्हा पुन्हा एकदा सर्वांना राम फाजगेचा सादर दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.
दंडवत प्रणाम मंडळी, आपण आलेलो आहे गोपचोंडी नांदेड येथे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी जे विहिरीचं विहीर जी आपल्या ताब्यात नव्हती, हे तुम्हाला भिंत दिसते, ह्या हे भिंतीपर्यंतच आपलं पूर्ण जुनं मंदिर होतं आणि आता आपण विहिरीचा ताबा घेतलेला आहे, तो मी तुम्हाला दाखवतो. ही भिंत तोडून हे बाजूला आपली खाली म्हणजे दुसऱ्या एरियामध्ये साईडला तुम्ही ते पाहू शकता, तिकडे हे दुसऱ्या एरियामध्ये विहीर होती गोपचोंडीची आणि ती विहीर आपल्या जाधववाडीच्या बाबाच्या परिश्रमाने हे विहीर आपल्या सर्व पंथीयाच्या वंदनासाठी खुली झालेली आहे. तर ही विहीर आपल्या आता सध्या ताब्यात आहे, ही पाहू शकता. हे मला वाटतं पंधरा दिवस झाले हे कार्य होऊन आणि या कार्याची आता हे विहीर आपण हे पाहू शकता इकडे ह्या साईडला अशी ही भिंत वाढवून ही दुसरी भिंत वाढवून वर सेट टाकलेला आहे आणि या स्थानाची लीला आपण येथे पाहू शकता. गोपाळ विहिरीत लपवणे हे स्थान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी चरणांकित असून हे विहीर आजपर्यंत आतापर्यंत mahanubhav panthीयांच्या ताब्यात नव्हती आणि ही विहीर आपल्या ताब्यात आलेली आहे. आणि आज आजच आपले द्विज गोरक्षण हे स्थानाचे सुद्धा कार्य, मंदिराचे बांधकामाचे कार्य आजच सुरुवात झालेली आहे. मी तुम्हाला मंदिर दाखवतो. गोपाळ चोंडी प्रकाशने या विहिरीचे जीर्णोद्धार कार्य परमपूज्य परममहंत आचार्य प्रवर मो श्री मोठेबाबा अंकोळणेकर, संचालक श्री देवदत्त आश्रम जाधववाडी यांच्या शुभ आशीर्वादाने पूर्ण झाले अकरा सात दोन हजार चोवीस आणि आज आहे पंचवीस.